श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, खूपच लवकर आता नवरात्र चालू होणार आहे, घटस्थापना होणार आहे. 9 ऑक्टोबर रोजी आपली नवरात्र उत्सव साजरा होणार आहे. दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आपल्याला शारदीय नवरात्र म्हणून देवी मातेचा उत्सव साजरा करायचा आहे. त्या काळामध्ये आपण भरपूर सेवा करतो, देवीची आराधना करतो. देवी आपल्या घरात यावी, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपली कुलदैवत आहे ती आपल्या घरामध्ये यावी, तिचा वास आपल्या घरात राहावा, आपलं घर हे सुख शांतीने नांदावं. त्यामुळे आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे, ज्या अशा वस्तू आहे ज्याच्याने नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्या नकारात्मक शक्तीमुळे आपल्याला भरपूर असे अडथळे निर्माण होतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माताचा निवास होत नाही. तर असल्या काही वस्तू आहेत बरं की त्या आपण घराच्या बाहेर काढायला पाहिजे, याच्याबद्दल मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा. आता मी तुम्हाला ह्या वर्षी सांगणार आहे म्हणजे आता आपली नवरात्र 3 ऑक्टोबर रोजी सुरू होणार आहे. तर त्या दिवशी घटस्थापना आहे आणि पितृपक्ष समाप्त होणार आहे. तर आता पितृपक्ष समाप्त झाल्यानंतर काही काही जण काय करतात, संपूर्ण घरे साफ करतात, क्लीन करतात, घरातल्या ज्या नको असणाऱ्या वस्तू बाहेर टाकतात. असे भरपूर लोक आहेत की ज्या आपल्या न वापरणाऱ्या ज्या वस्तू आहेत ते वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये पडून राहतात आणि ते आपण वापरत नाही. फाटके तुटके कपडे असू दे किंवा चप्पल वगैरे जे काही तुटलेले फाटलेले भांडे ते सुद्धा आपण आपल्या घरामध्ये ठेवतो. पण याचा काय परिणाम होतो ते तुम्हाला माहीत आहे का? तर त्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येत नाही, तिची बहीण, दुसरी बहीण जी आहे अलक्ष्मी, ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जे घाण आहे, ज्या तुटलेल्या आहे, ज्या फुटलेल्या आहेत, मला माहीत आहे खूप कष्टाने घेतलेल्या असतील तुम्ही, खूप प्रत्येक स्त्रीचं असं स्वप्न असतं जी तिने खूप असं जतन करून वस्तू असतात ती काहीतरी कारणास्तव फुटते तुटते किंवा फाटलेली असते, कपडे असू दे काहीतरी एकदम आपण जतन करून खूप कष्टाने घेतलेली असते, ते आठवण म्हणून आपण ठेवत असतो, ते खरं आहे. पण तुम्ही माहीत आहे का तुम्हाला, जर आपण अशा फुटलेल्या तुटलेल्या वस्तू आपल्या घरात ठेवल्या तर दरिद्रता माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यामुळेच आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात वास करते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय करायचं, आपलं घर क्लीन करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. नवरात्र उत्सव साजरा होणार आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात अशी आपली जी कुलदैवत आहे, जी आपल्या कुलाचं रक्षण करणारी आहे, ती माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. या 9 दिवसामध्ये जी आपली कुलदेवी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते, तिचा वावर असतो आपल्या घरामध्ये. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या घरातली ही काळजी नक्की घ्यायला पाहिजे. तिच्या घरामध्ये जर असे फुटक्या तुटक्या वस्तू असेल आणि तुम्हाला नको का तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करायला पाहिजे म्हणून, तर तुम्हाला ह्या काळजी नक्की घ्यायची आहे की आपल्या घरामध्ये जे तुटलेले आहे, फुटलेले आहे त्या वस्तू संपूर्ण तुम्हाला बाहेर टाकून द्यायच्या आहे. ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, समजा आता इलेक्ट्रॉनिक मिक्सर आहे, वॉशिंग मशीन आहे, ओव्हन आहे, असं काहीतरी भरपूर इस्त्री वगैरे आहे आणि ती खराब झाली आहे, बिलकुल कामाची नाही, तर तिला तुम्ही टाकून द्या किंवा भंगारवाल्याला देऊन टाका. आणि दुसरं म्हणजे बघा, भरपूर स्त्रियांना अशी सवय आहे की आता आपला दिवस निघून जातो आहे ना, तर आपण यालाच भगवायला काय झालं, काही नाही होत, काही पण सांगतात, पण नाही, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. या ज्या गोष्टी सांगितल्या जातात वास्तुशास्त्राप्रमाणे असं सांगितलेलं आहे, आपल्या घरामध्ये जी कपबशी असते बघा, चहा पिण्याची कप असतो, त्याच्यावरचा दांडा तुटलेला असतो, वरचं जे कप असतो त्याच्यावरचे असं खापले निघालेले असतात, बशांना तडे गेलेले असतात, तरी आपण त्या वापरत असतो का, तर आपले पैसे वाचतात म्हणून. पण त्या गोष्टी तुम्हाला काय परिणाम करतात ते माहीत आहे का? वास्तुशास्त्राप्रमाणे असं सांगितलेले आहे, अशा वस्तू जर आपल्या घरामध्ये राहिला तर दरिद्रता आपल्या घरामध्ये प्रवेश करते, आपल्या घरामध्ये दरिद्रपणा येते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करते. आपण भरपूर देव केले, म्हणजे देवीची आराधना केली, देवीची पूजा केली, तरी आपण काय म्हणतो, काय उपयोग नाही झाला, ह्या वर्षी मी एवढं सेवा केली तरी मग देवी मातांना माझं का नाही नसेल ऐकलं बरं. तर हे जे कारण आहे नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये घुसण्याचे, जी अलक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते, तर ह्याच कारणामुळे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर घटस्थापना होण्याच्या अगोदर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहे त्या तुम्हाला बाहेर टाकून द्यायच्या आहे. आता लहान मुलं असतील, त्यांचे कपडे असतील जे फाटलेले असतील किंवा चांगले असतील, त्यांना होत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, ते कपड्यांना मिठाच्या पाण्यात धुवून, त्या मिठाच्या पाण्यात धुवून त्यांचे स्वच्छ धुवून वगैरे स्वच्छ घडी वगैरे करून एखाद्या गरजू व्यक्तीला, एखाद्या म्हणजे जे आश्रम असतं त्या ठिकाणी तुम्ही ते कपडे देऊन टाका, किंवा जे फाटके तुटके कपडे असतील ते तुम्ही घरामध्ये तुम्ही यूज करू शकता. तुमच्या घरामध्ये तुम्ही लादी पुसायला म्हणा, काहीतरी आपल्या फर्निचर पुसायला ते कपडे तुमचे यूज होऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे जे फुटलेले भांडे आहे, तडे गेलेले आहे, तुमच्या आईने दिलेले आहे, तुमच्या आजीने दिलेले आहे, तुम्ही ते खूप सांभाळून ठेवत आहे, पण तुम्हाला याच्यातलं माहीत आहे का, ते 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 आपण जर सांभाळून सांभाळून ठेवलं वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये तसेच पडून आहे, त्यांना तडे पडलेले आहे, भेगा पडलेले आहे आणि आपण तसंच वापरत आहे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात प्रवेश होते. त्यामुळे नवरात्र येण्याच्या अगोदर आपल्याला ह्या वस्तू टाकून द्यायच्या आहे, भंगारवाल्याला देऊन टाकायचं आहे, फेकून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आता त्याच्यातलं दुसरं तुम्हाला सांगणार बघा, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतात, समजा आता घड्याळ आहे, भरपूर जण आपल्या घरा प्रत्येक रूममध्ये आता अशी फॅशन झालेली आहे. अगोदर पूर्वीच्या काळी एकच घड्याळ राहत होतं, आता 4-4 5-5 घड्याळी आपल्या घरामध्ये लावतात, पण त्याची काळजी घेतली जात नाही, त्याच्यावर धूळ बसलेली असते, त्याच्यातला सेल संपलेला असतो, घड्याळ बंदच असते, तशीच आपण आपल्या भिंतीवर टांगून ठेवतो, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात प्रवेश करते. बघा आता तुमच्या घरात कळस भरलेला आहे नाही आहे, देवपूजा म्हणजे तुम्ही जे दिवाची स्थापना म्हणजे घटस्थापनेची स्थापना करतात किंवा नाही करतात, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या घरामध्ये हे 9 दिवस एवढे स्वच्छ करायचं आहे, घर तुमचं क्लीन करायचं आहे. घरामध्ये आपल्या लक्ष्मी मातेचा, आपल्या आपल्या कुलदेवीचा आपल्या घरामध्ये वास राहणार आहे. आपलं घर हे सुख शांतीने भरावं, आपलं घर हे धनधान्याने वैभवाने सुख शांतीने नांदावं असं कोणत्याही स्त्रीला वाटत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने ही काळजी नक्कीच घ्यायची आहे आणि तिच्या घरातल्या ज्या ह्या वस्तू आहेत त्या तिने नक्कीच टाकून द्यायच्या आहे. तिच्यामध्ये जीव घालू नका, कारण की ह्या ज्या वस्तू आहेत त्याच तुमच्या का म्हणजे तुमच्या कष्टाच्या, तुमच्या मेहनतीच्या याला पर्याय म्हणजे जे तुमची प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात ह्या वस्तूच ते तुम्हाला अडथळे निर्माण होतात तुमच्या घरामध्ये. पण आपण कुणाचं ऐकून घेत नाही, आपल्याला ऐकणं माहीत नाही, त्यामुळे आपल्याला असे परिणाम भोगावेच लागतात. आता त्याच्यातलंच तुम्हाला दुसरं सुद्धा सांगणार आहे. आता आपण बघा देवाला गंध लावतो, आपल्या जी देवाची मूर्ती आहे, आपलं देवघर आहे, तर देवघर व्यवस्थित नीट चेक करा, घाई गडबड करू नका. देवपूजा करताना आपली देवाची काळजी कशी घ्यायची आहे, तर आपल्याला देव कुठले ठेवू नको घरामध्ये. तर सांगते तुम्हाला आता देवघरामध्ये ज्यावेळेस तुम्ही देव असतात आपले, ज्या मूर्त्या असतात ते पाण्यात ठेवायच्या. पाण्यात ठेवल्या नाही तर बुडबुड आवाज यायला लागला की त्या मूर्त्या आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाही, कारण की ज्या मूर्त्या पोकळ असतात आतमधून त्या मूर्त्या आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या नसतात. तुम्ही काय करायचं, दुसरी जी भरीव मूर्ती असते ती आपल्या घरामध्ये ठेवायची असते. आता तुम्ही म्हणणार एवढे चांगली मूर्ती मी असं कसं टाकून देणार, विसर्जन कसं करणार, तर काय करायचं, ती मूर्ती असते तर तिच्या खाली छेद असतो बघा, त्याच्यात पाणी घुसल्यानंतर बुडबुड आवाज येतो, तर त्याच्यामध्ये मेण भरायचा आहे. मेणबत्तीचं ते मेण असतं ना, ते पिघळून घ्यायचं आणि ते भरून टाकायचं तरीसुद्धा चालेल. तशी मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवलेली चालेल, पण पोकळ मूर्ती तुमच्या घरामध्ये ठेवू नका. हे सुद्धा खूप मोठा दोष आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला दोष लागतो. पूजा केल्याचा काहीच अर्थ राहत नाही, तुम्ही जी पूजा करता ती व्यर्थ जाते असं म्हटलं गेलेलं आहे. आता त्याच्यातलं दुसरं तुम्हाला सांगते, तुमच्या घरातले जे फोटो आहे देवाचे आहे, असं गंध लावतो आपण, भरपूर गंध लावतो देवाला, इथं गंध लावतो, पूर्ण तोंडाला गंध लागतो, डोळ्यामध्ये जातो. असं जर तुम्हाला कोणी हळदी कुंकू लावलं तुमच्या डोळ्यामध्ये तुमच्या तोंडामध्ये गेलं, तुम्हाला वाईट वाटणार नाही, तुम्ही त्याला चांगला आशीर्वाद देणार नाही ना. त्याचप्रमाणे देवसुद्धा तुम्हाला चांगला आशीर्वाद देत नाही. भले एक छोटासा गंध लावा पण चांगला लावा. ते जर फोटो भंगलेला असेल, मूर्ती भंगलेली असेल तर विसर्जन करा एखाद्या पाण्यामध्ये गोड वगैरे हळदी कुंकू लावून, ते असं गोड काहीतरी गूळ वगैरे टाकून ती नैवेद्य ती मूर्ती तुम्हाला विसर्जन करून टाकायची नदीमध्ये. असं काहीतरी झाड आहे त्या ठिकाणी ठेवून दिली तसं पण नका करू, तुम्हाला दोष लागेल. कारण की झाडाखाली असे भरपूर प्रमाणात असे फोटो असतात, मूर्ती असतात, का ठेवतात झाडाखाली, तिथं कोणी पूजा करतं का नाही, ते असेच व्यर्थ पडलेले असतात. कुत्रा घाण करून जातो, कोणीतरी असं घाण फेकतं, ते देवाचे पाणी पडतं, किती दोष लागत असेल बरं तुम्हाला. त्यामुळे आपल्या घरातल्या ज्या मूर्त्या आहे, आपण एवढी पूजा आराधना करतो आणि कोणी सांगितलं म्हणून आपण विसर्जन सुद्धा करतो, मान्य आहे, पण ते तुम्ही नदीमध्ये करा, प्रवाहित पाणी आहे, वाहतं पाणी आहे, त्याच्यामध्ये प्रवाहित करा. ते तुम्हाला असं झाडाखाली वगैरे ठेवू नका, त्याच्याने सुद्धा तुम्हाला दोष लागतो. दारिद्र्य म्हणजे दारिद्र्यता माता आपल्या घरामध्ये प्रवेश करते, आपल्या कष्टाचा आपल्या मेहनतीच्या पैशांना म्हणजे जे आपले प्रगतीचे अडथळे निर्माण होत आहे, हे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या आपल्याला कळून येत नाही, पण ह्या गोष्टी खरं आहे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या जे आपल्या याचे भरपूर मोठे जे परिणाम आहे ते आपल्याला भोगावे लागतात. तर आता मी तुम्हाला याच्यातलं सांगणार आहे बघा, देवाची पूजा करताना सुद्धा तुम्हाला नीट नेटकेप्रमाणे देवाची पूजा करायची आहे, देव व्यवस्थित बघायचे आहे, चेक करून बघायचे आहे, आपण गंध जास्त तर नाही लावत, असं प्रकारे तुम्हाला देवाची सुद्धा पूजा करायची आहे. तर ह्या दिवसामध्ये असे फाटके तुटके जे चप्पल आहे बघा तुमचे, ते भरपूर चप्पलांचं असं हे भरलेलं आहे, म्हणजे तुमचं शिकं भरलेलं आहे चपलांनी आणि का वापरणं नाही काय नाही, फाटले तुटलेले, एखादं तुटलेलं आहे तर त्याला शिवून आणा, नाही शिवायचं तुम्हाला टाकून द्यायचं आहे तर त्याला लगेच टाकून द्या ना, घरामध्ये नका ठेवू, त्याच्याने नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जर बघा असं केल्याने नक्कीच जर तुम्ही स्वच्छता केली आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते त्या ठिकाणी लक्ष्मी माता नक्कीच अखंड वास तिचा वास असतो, तिचा निवास असतो, सूक्ष्मपणे ती आपल्या घरामध्ये वावरत असते, आपली प्रगती होते, अडथळे निर्माण होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला माझं हे चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. इतरांना सुद्धा पाठवा.